चला तर मंडळी, आज चंपाषष्ठी स्पेशल मस्त असं भरिताची थाळी बनवूया. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला वरण लावून घ्यायचं आहे. एक वाटी तूर डाळ टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. एकदम सिंपल साधी आजची थाळी आहे, पण खायला खूपच भारी लागते. तर चला, मस्त वरणामध्ये थोडीशी हळद टाकून वरण शिजायला घेतलं. 2 ते 3 शिट्ट्या झाल्या की वरण आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपण भात लावून घेऊया. कढाईमध्ये भात लावला की एकदम मस्त मोकळा सळसळ तयार होतो, म्हणून त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि 2 वाट्या तांदूळ घालून स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला तांदूळ शिजायला टाकायचे आहे. कढाईमध्ये एकदम मस्त असा मोकळा सळसळ असा भात होतो, म्हणून मी नेहमीच कढाईमध्ये या पद्धतीनुसार भात लावते. तर चला, आता भात पण शिजायला टाकला, वरण पण शिजलं. आता भरीत करूया. भरतासाठी मी अगदी मोठे साईजचे वांगे घेतलेले आहे. त्याचं भरीत खूप झटपट आणि मस्त होतं. तर चला, एकदम मस्त असं खरपूस या पद्धतीनुसार थोडंसं तेल लावून वांगे भाजायला ठेवले. भात पण एकदम मस्त असा मोकळा सळसळ तयार झाला. वरण पण शिजलेलं आहे. या पद्धतीनुसार वरण शिजून घेतल्यानंतर त्याला रईनं घोटून घेतलं, चवीनुसार मीठ घातलं आणि तुपाची फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि कोथिंबीर घालून मस्त असं तडतडून दिलं. त्यानंतर त्या वरणामध्ये टाकलं. अगदी फिक्कं साधं वरण केलेलं आहे. आता आपण भरीत करण्यासाठी लसणाच्या 8-9 पाकळ्या, 9 ते 10 हिरवी मिरची मस्त खलबत्त्याने ठेचून घेतली. अगदी आबडधोबड या पद्धतीनुसार ठेचून घेतली. कांद्याची पात पण सरसर मस्त या पद्धतीनुसार चिरून घेतलेली आहे. हिरव्या कांद्याच्या पातीचं भरीत खूपच मस्त लागतं. भरपूर वेळेस वांग्यामध्ये कीड लागलेली असते, ते बघून घेतल्यानंतर मस्त असं ठेचून घेतलं. आता एक कढाई घेतली, त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलं आणि जो आपण ठेचा मस्त असा मिरचीचा ठेचून घेतला तो टाकला. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि कांद्याचं पात जे आहे ना ते अशी परतून घ्यायची आहे. भरताचा अंदाज यानुसारच तुम्हाला मीठ टाकायचं आहे. आवडत असेल तर त्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स टाकू शकता, दिसायला पण भारी दिसतं, किंवा हिरवी मिरची असली तरी पण चालेल. आता मीठ घातल्यानंतर आपण जो भरता तयार केलेला आहे तो पूर्ण त्यामध्ये टाकून घेतला आणि मिक्स करून भरीत तयार करून घेतलं. आता लगेचच मला छोटे छोटे देवासाठी नैवेद्यासाठी भाकरी करायच्या होत्या, म्हणून मी सुरुवातीला अगदी पातळ साईजची या पद्धतीनुसार देवाला नैवेद्य करण्यासाठी छोट्या छोट्या 5 भाकरी केलेल्या आहेत. अगदी छोट्या केल्या, मस्त खरपूस अशा भाजून घेतल्या. एक मोठ्या साईजची भाकर तयार करून घेतली आणि लगेचच देवाला नैवेद्यासाठी ताट तयार केलं. अगदी सोप्या पद्धतीने सहज मस्त अशी आजची थाळी बनलेली आहे. थाळीसोबत आपल्याला खोबरं आणि गूळ घ्यायचा आहे, तो नेहमी या थाळीमध्ये असतो.
तर चला आता नैवेद्यावरती भात घेऊया. झटपट अशी आजची थाळी बनते. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणीत नक्की व्हिडिओ शेअर करा. तर चला आता मस्त त्यावरती वरण टाकून घेतलं. झटपट अशी पटकन बनणारी थाळी आहे, खायला खूप टेस्टी लागते. वांग्याचं भरीत आणि भाकर तर खूपच भारी लागते. त्यासोबतच आता भरीत पण टाकून घेतलं. अगदी खंडोबासाठी थोडीशी हळद घेतलेली आहे आणि आजची आपली एकदम चंपाषष्ठी स्पेशल मस्त थाळी तयार झालेली आहे. आता एक लगेचच ताट तयार करून घेत आहे. वरण घेतलं, भरीत घेतलं, भात घेतला, गुळ खोबरं घेतलं, थोडंसं तूप घेतलेलं आहे वरण भातासोबत आणि भाकर, पोळी आणि कांद्याची पात आणि कोथिंबीर. एकदम मस्त थाळी तयार झालेली आहे. तर चला अशीच थाळी नक्की एकदा करून बघा. Bye bye.